नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 9 सप्टेंबर प्रोमध्ये आजी मोदक करायला घेते, तेवढ्यात अक्षरा आणि चारू येते. चारू म्हणते, मी उकडीचे मोदक करते आ, पण आजीचा तोरा काही वेगळाच असतो. ती चारूला म्हणते, उकडीचे मोदक नाही करायचे. चारू म्हणते, का? आजी म्हणते, उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवायची परंपरा नाही इथे. आता चारू आणि अक्षरा आजीकडे शॉकून बघत असतात, कारण घर असतं चारू आणि अक्षराचं आणि तोरा दाखवते आजी आणि म्हणते, अहो तोयलीच्या मोदकाचा प्रसाद लागतोय, परंपरा आहे तशी. पण दुर्गीच्या मात्र बरोबर लक्षात येतं की हे घर सूर्यवंशीचं आहे आणि चारुलता सूर्यवंशी. ते असंच म्हणते, ही परंपरा ना ताईनी घालून दिलेली आहे. चारू म्हणते, त्यांनी परंपरा पाळल्याच असतील, कारण तो बदलण्याचा अधिकार त्यांच्याकडे नव्हता. आता मात्र दुर्गी आणि आजीचा चेहरा पडतो. चारू म्हणते, तो बदलण्याचा अधिकार फक्त ह्या घरातील सुनेला असतो आणि ह्या घरची सून मी आहे. आणि असून म्हणते, ती परंपरा मी बदलू शकते आणि बदलणार. आता दुर्गी आणि आजी घाबरतात आणि त्यांचा चांगलाच माज उतरतो आणि ह्या घरामधील त्यांची जागा त्यांना बरोबर कळते. पण ह्यावरून मात्र अधिपतीचा पुन्हा एकदा धिंगाणा. ह्यामुळे अक्षरा पण जाम हादरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.